हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे नाश्त्यासाठी नवीन एक रेसिपी. तर जास्त काही वेळ लागत नाही आणि खूप सोपी आहे. बाहेर तर आपण कायमच खातो, पण कधीतरी घरीही बनवलं तर ते खूप पौष्टिक असतं आणि त्यासाठीच मी हेल्दी असं व्हेज सँडविच बनवणार आहे. व्हेजिटेबल्सच असणार आहे पूर्ण, म्हणजे जे काही तुम्हाला आवडतं ते सलाडमधलं, काकडी, गाजर, शिमला मिरची वगैरे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोस्टरचा वापर न कर करता मी हे सँडविच बनवणार आहे. तर चला तर मग बघूयात कसं सँडविच बनवते मी ते, आणि खूप हेल्दी असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आता व्हिडिओ सुरुवात करूया आणि जे काही साहित्य लागणार आहे व्हेज टोस्ट सँडविच बनवण्यासाठी ते बघूयात. व्हेज टोस्ट सँडविच बनवण्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, बीट घेतलेला आहे आणि सँडविच बनवण्यासाठी मी घेतलेला आहे बटर, टोमॅटो केचप आणि हिरवी चटणी आपण बनवणार आहोत तिखटवाली, त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक ब्रेडचं पॅकेट घेतलेलं आहे, कारण ब्रेड तर लागणारच सँडविच बनवायचे म्हटल्यावर. चला तर मग आता सर्व कांदा, टोमॅटो सर्व आपण बारीक कापून घेऊयात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहे गोलाकार असे. तर सर्व व्यवस्थित कापून घेतल्यानंतर आपण जी चटणी आहे हिरवीवाली ती बनवून घेणार आहोत. ती मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. एक जास्तही बारीक नाही बनवायची, पण अशी मीडियम बनवायची, म्हणजे एकदम टेस्ट छान उतरते. तर तेही मी तुम्हाला पुढं दाखवतेच कशा प्रकारे आपल्याला चटणी बनवायची आहे ते. तोपर्यंत सर्व काही असं बारीक कापून घ्यायचं आणि बीट खूपच मोठं असल्यामुळे मी डायरेक्ट त्याचे गोल हे नाही बनवले, त्यामुळे ते त्याचे चार भाग करून मग त्याचे स्लाइस बनवले. पण खूप छान लागतं हे व्हेज सँडविच, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूप आवडीने खाणार मुलंही आणि जास्त काही तिखट नाही. ती म्हणजे तिखट बनवायचं असेल तर आपण आपल्या ला जसं लागतं तसं कमी जास्त करू शकतो. लहान मुलांना जर बनवायचं असेल तर थोडी कमी चटणी लावायची. तर अशा प्रकारे बाहेर खाण्यापेक्षा आपण घरी कधीही हेल्दी आणि पौष्टिक बनवून खाल्लेलं नक्कीच चांगलं. तर बघू शकता आता आपल्याला चटणी बारीक करून घ्यायची आहे, त्यासाठी मी मिक्सरमध्ये सर्व साहित्य टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आणि ब्रेडला आता आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे. एका ब्रेड बे ब्रेडला आपल्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्याने थोडीशी टेस्ट छान लागते, गोड गोड आणि तिखट असं थोडंसं, जास्तही नाही. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही केचप लावू शकता, पण मला जास्त गोड आवडत नाही त्यामुळे मी थोडंसं कमीच लावलं. आणि चटणी बघू शकता एकदम सुंदर झालेली होती चवीलाही आणि खूप छान लागते. जराशी थोडी तिखट आणि गोड मिक्स अशी चव छान लागते एकदम सँडविच. जसं बाहेर भेटतं तसंच एकदम घरी तयार होतं. तर अशा प्रकारे मी सर्व त्यावर ठेवून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, गा बीट वगैरे असं. आणि त्यानंतर आता आपण टोस्टरचा वापर करणार नाही, त्यामुळे जो तुमच्याकडे तवा असेल त्यावर करू शकता किंवा जर नॉनस्टिकचा तवा असेल तर त्यावरही तुम्ही बटर टाकून व्यवस्थित दोन्ही बाजूनी ब ब्रेड शेकून घेऊ शकता. अशा प्रकारे बघू शकता. आणि जर जास्तच तुम्हाला त्यामधल्या भाज्या जर वाफळलेल्या किंवा जास्त अशा शिजलेल्या पाहिजे असेल तर तुम्ही त्यावर झाकण ठेवूनही थोडंसं वाफवून घेऊ शकता. खूप छान लागतं आणि एकदम बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे माझे सँडविच बनवून झाले. त्यानंतर मी ते तयार झाल्यानंतर मस्त कापून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे माझे सँडविच बनवून झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला सँडविचची रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा तुमचे कसे झाले हे तेही मला कमेंटमध्ये कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.